पोत कोणाजवळ आहे? ती पोत्यावाली हाय ती ती गेली गावाला.
गावाला गेले का?
हा.
बरं आहे का वाडाला?
काय वाढू, काय वाढू?
काय बाजरी बिजरी द्या खायला आता लग्नापुरते.
बाजरी नाही बाबड्या, मला तांदूळ आहेत माझ्यावर.
अरे नग. लग्नाला चला, लग्नाला चला. गाड्यात बैल घालाची, खोबरात गोडी घालाची, म्हातारी पोतेत घालाची, लग्नाला निघायचं. लहान लहान बाया करवाले व्हायच्या, मोठ्याल्या बाया वरमाय व्हायच्या, म्हाताऱ्या बाई मिलटीत भरती करायची. आता शिलवार भराचं, बिलवार भराचं, बिब्याचं काजा डोळ्यात घालायचं, लग्नाला निघायचं. कुत्री काकाला घ्यायची, पोरं खामाला बांधाची, यारला बसायला घ्यायचं, चाळण पाणी प्यायला, भीतीचा पोतारा तोंड पुसायला घ्यायचा. करवली दात वाशी, वरमाय डोळं पुशी, म्हातारी तोंड वाशी. लग्नाची हवा, संसार नवा, चुलीवर तवान, जावई बुवा तुमचं वाजन कवा. जेवायला चांगलं केलं यंदा, मिठाचा लाडू केलं, शेंबड्याची कढी केली, थोका लावून चपात्या केल्या, घुशीचं वरण आहे, बिंडकीचा खार आहे, लांडग्याचा रसा, तोंड वासून बसायचा यंदा. मला बी काही कमी नाही यंदा. पत्रे ऊस लावला, चुलीला मोटर बसवली, जातोवर पाईपलाईन केलं, झाडावर बैल बांधले, खाली कडबा टाकला, रस्त्याला शेंगा पेरल्या. मंगळवारी लग्न आहे आणि तुम्ही डायरेक्ट बुधवारी यायचं आपल्या आपल्या घरच्या भाकरी घेऊन द्या.